आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर गेलेली पालखी काल स्वगृही परतली. दरवर्षी भक्तांसाठी हा सुद्धा एक पारंपरिक आणि याची देही याची डोळा अनुभवणारा सोहळा आहे. पालखीचे आणि गजानन महाराज यांचं दर्शनाचा लोभ असलेल्या भक्तांसाठी हा खास मुहूर्त असलेला दिवस आहे. यानिमित्त लाखो भक्तांचे शेगावी आगमन होते. पंढरपूर येथील आषाढीचा सोहळा आटपून संत गजानन महाराजांची पालखी आज स्वगृही परतली. तब्बल 1200 किलोमीटरचा पायी प्रवास करत 2 महिन्यांच्या कालावधीनंतर आज गजानन महाराजांची पालखी शेगावात पोचली आहे. या पालखीसोबत खामगाव येथून लाखो भाविक शेगावात दाखल झाले. यामुळे शेगावात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. पालखी शेगावात पोहोचताच पालखीचे संस्थांकडून तसेच गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाने पालखीचे स्वागत केले. पण या सर्वात भाविकांचे स्वागत आणि त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणारे अनेक भक्त मंडळही शेगावी होते. यापैकी बऱ्याच मंडळांची नावे आहेत आणि काहींना नेतृत्व म्हणजेच अध्यक्षसुद्धा, परंतु मनोभावे सेवा देणारी मंडळीसुद्धा आहेतच. त्यात अमरावती येथील अशाच एका भक्त मंडळतर्फे शेगाव येथे येणाऱ्या भक्तांसाठी साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. सोबतच पालखी सोहळ्यातील स्वच्छता राखण्याची जबाबदारीसुद्धा त्यांनी पार पाडली. या मंडळाला आपले नाव नाही, या मंडळाला अध्यक्षही नाही, परंतु भक्तसेवेसाठी प्रत्येक गुरुवारी आणि अशा विशेष दिनी या मंडळतर्फे भक्तांसाठी प्रसादाचं वाटप करण्यात येतं. त्यामुळं या समूहाचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिवाय अनेक मंडळांसाठी ते आदर्श स्थापित करीत आहे. या उपक्रमात राजाभाऊ झोड, निलेश तिवारी, सचिन मेहरे, मंगेश जगताप, विशाल मेसेकर, अनिल काळे, उमेश जाधव, योगेश बेंबळकर, आदित्य दुबे, रामपाल ठाकूर, निखिल खेडकर, गणेश बेंबळकर इत्यादी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.